नमस्कार. आपल्यावर सध्या सोशल मीडियाचा फार मोठा परिणाम आहे. सोशल मीडियामध्ये ज्या काही सूचना केल्या जातात त्याचा आपण आपल्यावर आणि दुसऱ्यांवर देखील प्रयोग करायला जातो. काही प्रयोग यशस्वी ठरतात, पण काही प्रयोग अयशस्वी देखील ठरतात. तर मधी सोशल मीडियामध्ये एक वाक्य वाचलं की तुमचं मन समुद्रासारखं ठेवा म्हणजे नद्या तुम्हाला भेटायला येतील. असं वाक्य वाटल्यामुळे वाचल्यानंतर एक असं थ्रिलिंग मनामध्ये एक सेन्सेशन निर्माण झालं. आणि तुम्ही तुमचं मन समुद्रासारखं ठेवा म्हणजे नद्या तुम्हाला भेटायला येतील याचा अर्थ प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी मी माझं मन अगदी समुद्राप्रमाणे विशाल केलं. मनाप्रमाणे सगळ्यांशी अगदी गोड बोललो आणि अतिशय मन मोठं ठेवून सगळ्यांना उदार हस्ते, मोकळं हास्य, मोकळं वागणं असं मी ठेवलं. मला वाटलं त्याचा काहीतरी चांगला परिणाम होईल, परंतु नद्या तर भेटायला आल्याच नाहीत. आमची नदी म्हणजे सौभाग्यवती कांक्षिणी मात्र भेटायला आली आणि रागाने विचारली, तुमचं काय डोकं फिरलं काय, सकाळपासून असं का वागताय? रेल्वे प्रवासाचे प्रत्येकाचे अनुभव काही वेगळेच असतात. आपण रेल्वे प्रवासामध्ये बसल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा अशी एक म्हणजे आपली अपेक्षा असते की आपल्याला मी विंडो सीट मिळावी, परंतु ती मिळतेच अशी नाही. जेव्हा मिळते त्यावेळी अंगावर वरून काय जर पाऊस सुरू असेल तर काही पाणीसुद्धा अंगावर पडू शकतं, कारण रेल्वेच्या खिडक्या या लावणं आणि बंद करणं हा एक प्रशिक्षणाचा भाग आहे असं मला वाटतं. तर मध्यंतरी एक असा अनुभव घेतला की रेल्वेमध्ये बसल्यानंतर शेजारी कोण येईल हे काही सांगता येत नाही आणि त्यात तो रात्रीचा प्रवास होता. तर बर्थवर असा नशिबाने कधी ते लोअर सीट मिळालेली होती, लोअर बर्थची. तर त्या लोअर बर्थची सीट मिळाल्यानंतर गाडी सुरू झाली आणि मधी कुठल्या स्टेशनवर थांबली माहीत नाही, तिथं 3 पोलीस एका कैद्याला घेऊन चढले साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत. तर तो कैदी आणि ते 3 पोलीस असे ते रात्रभर माझ्या शेजारी झोपलेले होते. तो कैदी होता, तो कैदी मधल्या बर्थवर त्याला साखळी बांधून झोपवलेलं होतं. बाजूचे जे 2 पोलीस आहेत एक लोअर बर्थवर आणि एक अप्पर बर्थवर झोपलेला होता आणि तिसरा पोलीस जो होता तो बाजूच्या म्हणजे RAC seat असते ना खालची, तर तिथे तो झोपलेला होता. तर अशा परिस्थितीमध्ये रात्र काढली आणि मी असं तोंड वाकडं केलं, कारण माझ्या शेजारच्या बर्थवर तो कैदी आहे असं असल्यामुळे, तो कैदी असल्यामुळे मला काय ते ठीक वाटला नाही त्याचा शेजार. आणि माझं वाकडं तोंड पाहून त्या कैद्याला राग आला आणि त्यांनी हाताला साखळदंड बांधलेल्या अवस्थेतच माझ्याशी भांडायला सुरुवात केली. त्यानंतर त्या भांडणात ते पोलीस उठले, त्याला दोन थापड्या देऊन त्या कैद्याला गप्प बसवलं. नंतर काही वेळानंतर त्याचं स्टेशन आलं. ते पोलीस आणि कैदी तिघं उतरले. मी त्यांच्या मागोमाग गेलो. ते तिघे चौघे उतरले, कैदी आणि तीन पोलीस असे चौघेजण उतरले. मी दरवाजा बंद केला, हुश्य केलं, त्या माझ्या लोअर बर्थवर येऊन बसलो, झोपलो आणि खिशात सहज हात घातला तेव्हा लक्षात आलं की माझं पाकिट मारलेलं आहे. सोशल मीडिया मी तुमच्याप्रमाणेच नेहमी पाहत असतो, पण याच्यामध्ये खास करून इंस्टाग्रामवर मुलींचा जो उत्साह, मुलीच काय केवळ अगदी आंटी ज्यांचं वय झालेलं आहे, अगदी 40च्या पेक्षाही जास्त झालेलं, त्यांचाही इतका अफाट उत्साह आणि खरं म्हटलं तर नखरे पाहून खरोखर काळजी वाटते की असं व्हायला नाही पाहिजे. कारण इतकं आपली पर्सनॅलिटी स्त्रियांनी जर व्हल्नरेबल ठेवली तर त्यांच्याकडे लोक वाईट नजरेने बघू शकतात, त्यांच्यावर संकट येऊ शकतं. तर याबाबत काही विनोद पण आहेत. तर एक जोडपं म्हणजे एक मुलगी आणि मुलगा गप्पा मारत बसलेले असतात, तेव्हा ती मुलगी आपल्या लवरला विचारते, बॉयफ्रेंडला विचारते की प्रेम करून तुला काय फायदा झाला? तेव्हा तो मुलगा म्हणतो, फायदा असा काही झाला नाही, पण टायपिंगचा स्पीड मात्र फार वाढला.